एखाद्या पक्षाचा नेता त्या पक्षाची ओळख असतो. अनेकदा त्याच्यामुळे पक्षाची प्रतिमा चांगली होत असते किंवा त्या पक्षाच्या प्रतिमेला डाग लागत असतो. अशाच काही नेत्यांमुळे सध्या भाजप पक्षाची प्रतिमा खराब होत असल्याची कुजबूज सुरू आहे आणि ते नाव म्हणजे नितेश राणे आणि राणे कुटुंब. मी असं का म्हणते याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर त्याचं झालं असं की अकोल्यातील एका सभेत भाषण करताना भाजप आमदार नितेश राणे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले. पोलीस आमच्या राज्यात आमच्यावर काय करणार, त्यांना जागेवर राहायचं आहे की नाही? पोलीस फक्त आपल्या सभेचे व्हिडिओ काढतील आणि घरी बायकोला दाखवतील, त्यापेक्षा पोलीस जास्त काही करू शकत नाहीत, आपण पोलिसांना घाबरत नाही, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं. फक्त हेच नव्हे तर मीरा रोडचं प्रकरण घडल्यानंतर देखील त्यावर बोलताना मीरा रोड पोलिसांनो लक्षात ठेवा, गृहमंत्री कोण आहे असा सवाल केला होता. शिवाय पोलीस आयुक्तांबाबत बोलताना त्यांना राणेंनी म्हटलं की तुमच्यामुळे आमचं सरकार बदनाम होते, अधिवेशनाला दाखवतो, तुमची सस्पेन्शन ऑर्डर देतो, मग रडायचं नाही, त्यावेळी जिहादी वाचवायला येणार नाहीत, असं तीव्र शब्दात पोलीस आयुक्तांवर त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. शिवाय मध्यंतरी आपला बाप सागर बंगल्यावर राहतो, त्यामुळे आपलं कुणीही वाकडं करू शकत नाही असं विधान केलं होतं, जे चर्चेत आलं होतं आणि ज्यामुळे विरोधकांनी त्यांना चांगलं सुनावलं देखील होतं. म्हणजे नितेश राणे थेट पोलिसांना धमकी देताना दिसून येत आहेत. फक्त नितेश राणे नाही तर निलेश राणे देखील नुकताच केलेल्या शिवराळ भाषेमुळे चर्चेत आलेत. निलेश राणे यांची ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या गुहागर मतदारसंघात सभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या सभेतच निलेश राणे यांनी अगदी याच सभेत बोलताना त्यांनी कोणतेही राजकीय संकेत न पाहता सर्वांसमोर भास्कर जाधव यांना अर्वाच्य शब्दात शिवीगाळी केल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय त्यांनी ठाकरे कुटुंबावर देखील जहरी टीका केली. narayan rane यांनी देखील मध्यंतरी जेव्हा राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याचा वाद सुरू होता तेव्हा देखील शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं असा सवाल उपस्थित केला होता, ज्यामुळे वादाला तोंड फुटलं होतं. शिवाय मराठा आंदोलन ज्यावेळी जोर धरत होतं, जरांगे विधानं करत होती, पण सरकार या सगळ्याविषयी म्हणजे मराठा आरक्षणाविषयी सकारात्मक आहे हे दाखवत असतानाच narayan rane यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्यात त्यांनी म्हणलं होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागलाय, त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही, त्यांना आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहावं, नाटकं करावीत असं ट्विट केलं होतं आणि याचमुळे संपूर्ण मराठा समाज त्यावेळी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे सरकारकडून राणेंना, खास करून नितेश राणेंना काहीही तंबी देण्यात आली नाही.
थोडक्यात काय, narayan rane करत असलेल्या विधानामुळे त्यांना राज्यसभेला मुकावा लागल्याचं सांगितलं जातंय. शिवाय त्यांचं काम देखील तितकंसं दिसून येत नाहीये. लोकसभेसाठी देखील narayan rane इच्छुक नाहीत असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे ते राजकारणातून स्टॉप घेतील आणि आपल्या दोन्ही पुत्रांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करतील असा अंदाज आहे. मात्र निलेश राणेंनी केलेली शिवराळ भाषा असो अथवा नितेश राणे थेट पोलिसांना देत असलेली धमकी असो, वारंवार गृहमंत्री आणि जातीयवादाची विधानं करणं असो, यामुळे भाजपची प्रतिमा कुठेतरी राणेमुळे खराब होताना दिसतीये. तरी देखील त्यांना गृहमंत्र्यांकडून किंवा सरकारकडून कोणतीही समज दिली असल्याचं सांगितलं जात नाहीये. शिवाय नितेश राणेंच्या अशा धमकीखोर वक्तव्यामुळे विरोधकांकडून देखील भाजपला ही भाषा मान्य आहे का, शिवरायांच्या प्रतिमेपुढे ही भाषा आहे का, हीच मोदींची गॅरंटी आहे का, असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असणारे नेते अशी शिवराळ भाषा, धमकीखोर विधानं करतायत आणि कायदा सुव्यवस्थेची धिंड काढतायत हे मात्र नक्की. हिंदू धर्मासाठी लढतोय हे कारण सांगून पोलिसांना धमकी देण्याचं काम करतोय असं ते सांगतात, मग तरी देखील हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्याची वेळ काय येते असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. त्यामुळे राणे कुटुंबाला कोणाचाच धाक राहिलेला नाहीये का, आणि त्यांच्या या विधानामुळे अर्थात राणे कुटुंबांच्या विधानामुळे भाजपची प्रतिमा कुठेतरी खराब होतीये का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.